Mharastra हा लोककला आणि लोककथांचा बाज असलेला, सांस्कृतिक वैभव असलेला मुलूख आहे. त्यामुळे बऱ्याच काळापासून mharastra त विठाबाई नारायणगावकर, मंगला बनसोडे, रघुवीर खेडेकर या कलावंतांनी लोककला खेड्यापाड्यात पोहोचवली. कधी कधी हसवताना चिमटे काढून व्यवस्थेला त्यांच्या चुकाही दाखवून दिल्या. mharastra च्या विधिमंडळात याच विषयावर झालेल्या एका चर्चेतला हा मजेदार किस्सा. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे Digital Kolhapur. झालं असं की तमाशा हा लोककलेचा प्रकार उच्चभ्रू समाजाला सुद्धा पाहता यावा म्हणून पंचतारांकित अर्थात फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तमाशाचे कार्यक्रम आयोजित केले गेले. आता खेड्यापाड्यात तमाशा कलावंतांना पैसे देऊन आपल्या आवडीचं गाणं गायला लावणारे काही हौशी रसिक असतातच. याच मुद्द्याला धरून शिवसेनेचे तेव्हाचे नेते आमदार प्रमोद नवलकर यांनी विचारले की पैसे पंचतारांकित हॉटेलात सुद्धा दिले जातात का? यावर हे देणाऱ्यावर आणि घेणाऱ्यावर अवलंबून असतं असं अध्यक्षांनी सांगितलं. यानंतर आमदार अहिल्या रांगणेकर यांनी तमाशा कलावंतांची यादी तरी शासनाकडे आहे का असा खोचक प्रश्न उपस्थित केला. साहजिकच यावर तत्कालीन मंत्री sushilkumarshinde यांनी थेट कलावंतांची यादीच वाचून दाखवायला सुरुवात केली. यावर अध्यक्षांनी शिंदेना मध्येच थांबवत सल्ला दिला. ते म्हणाले, मंत्री महोदय, तुम्ही फक्त कलाकारांची नावच वाचा, पत्ते नका. यावर सभागृहात एकच हशा पिकला. अशाच विनोदी किस्सांसाठी पाहत राहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.